लाख लोकांचा मृत्यू होत आहे. आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासानुसार एकट्या मुंबई शहरामध्ये 5100 मुंबईकर प्रदूषणामुळे मरण पावतात. आज आपण मुंबईमध्ये सगळेजण बघत आहोत की आपल्या आजूबाजूला खोकणारी मंडळी दिसत आहेत, श्वसनाचे आजार होणे, दमा, आणि आता आपण पाहायला लागलेलो आहे की हृदय विकाराच्या झटक्यामुळे माणसं मरत आहेत. त्याची कारण काय आहेत? ही प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे. हे सुद्धा याचं कारण जे आहे ते वायू प्रदूषणाशी त्या ठिकाणी निगडीत आहे. मला सांगायला पाहिजे की लहान मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, श्वसनाचे आजार असलेले पेशंट असतील, यांच्यासाठी तर हे वातावरण जे आहे ते खूप धोकादायक असं वातावरण आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आज आम्ही ही ठिकाणी जी आहे ती आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. याच्या माध्यमातून आम्ही हे गहन प्रश्न मुंबईकरांचे आम्ही उपस्थित करत आहोत. आणि आम्हाला अपेक्षा आहे, आम्ही उद्या आम्ही या संदर्भामध्ये अजून एक घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाचा जो या विषयावरचा मॅनिफेस्टो आहोत तो उद्या आम्ही जाहीर करणार आहोत. पण अपेक्षा आहे की मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही जे येणाऱ्या काळामध्ये एक सशक्त, दीर्घकालीन, वैज्ञानिक Mumbai clean air action plan घेऊन आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आपल्याशी उद्या या ठिकाणी बोलू. पण आज जी परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईकरांचा प्रत्येक श्वास हा धोकादायक आहे आणि प्रत्येक श्वासाला त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचं व्यवस्थापन ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून होताना दिसत नाही, डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून होताना दिसत नाही. हे दुर्भाग्यवश आहे. मुंबई महानगरपालिकेने या संदर्भामध्ये कारवाई करणं आवश्यक होतं. राज्य सरकारने, आम्ही आता या ठिकाणी मंत्री महोदय पंकजा मुंडे यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे आणि मुंबईच्या आयुक्तांना सुद्धा लिहिणार आहे की मुंबईची ही परिस्थिती होत असताना, आज लोकांना इतका त्रास होत असताना सुद्धा राज्य सरकारच्या वतीने आणि मुंबई महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेची कारवाई होताना दिसत नाहीये, हे मला या ठिकाणी खेदाने सांगावं लागेल. आणि म्हणून उद्या या ठिकाणी मुंबई काँग्रेसच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांना निमंत्रित करू. उद्या सकाळचं आपल्याला सगळ्यांना बोलवलं जाईल आणि त्या ठिकाणी मुंबईच्या जनतेसाठी जो आहे प्रदूषणाला कशा मुक्त करता येईल यासाठी जसं मी सांगितलं की एक सशक्त, दीर्घकालीन आणि वैज्ञानिक दृष्टीवादी जो आहे तो Mumbai clean air action plan आणि मॅनिफेस्टो या ठिकाणी सादर केला जाईल. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय सचिन सावंत साहेब बोलतील. तत्पूर्वी एक छोटीशी सूचना आहे की तुमचे जे काही प्रश्न असतील सावंत साहेब बोलून झाल्यानंतर मग आपण घेऊया सगळ्यांचे. सावंत साहेब.
आज अत्यंत गंभीर अशा विषयावरती मुंबई काँग्रेसनं वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. गेल्या काही वर्षांमध्ये हवेची गुणवत्ता इतकी ढासळलेली आहे की एका पर्यावरण निरीक्षण करणाऱ्या संस्थेच्या अहवालानुसार 22% हवेची गुणवत्ता ही खालावलेली आहे. आणि इतक्या मोठ्या गंभीर विषयावरती न्यायालयाला या संदर्भामध्ये हा मुद्दा हाती घ्यावासा वाटला. यातच मुंबई महानगरपालिका गेले 3 वर्ष थेट सत्ता यांच्याकडे आहे, भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या हातामध्ये. नगरविकास खातं त्या ठिकाणी एकनाथ शिंदेजींच्याकडे आहे आणि प्रशासकाची नियुक्तीपासून सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना या संदर्भातली जबाबदारी टाळता येणार नाही. आणि न्यायालयानं ज्या वेळेला हा प्रकार हातामध्ये घेतला, याचा अर्थ सगळ्यात मोठं अपयश हे सरकारचं आणि महानगरपालिकेचं आहे. आणि या दोन्ही तिन्ही नेत्यांचं त्या ठिकाणी थेट अपयश आहे की न्यायालयाला ही भूमिका बजावावी लागते, ती यातनं अधोरेखित होते. त्यामुळे आज मुंबईकरांना ज्या परिस्थितीमधनं सामोरं जावं लागतंय त्याला जबाबदार हे महायुती सरकार आहे, यात कुठल्याही तऱ्हेची शंका नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या इतक्या गंभीर मुद्द्यावरती या सरकारकडे कुठलंही धोरण नाहीये की अचानकपणे प्रत्येक वेळेला अशा तऱ्हेची परिस्थिती आली की त्या संदर्भामध्ये धावाधाव करायची, यापेक्षा दुसरी कुठली नीती यांच्याकडे नसल्यामुळं BMCनं तर या संदर्भामध्ये सांगितलं की AQI monitoring सेन्सर्सच आता आमचे दुरुस्त नाही आहेत, हे स्वतः त्यांनी मान्य केलं, ते नादुरुस्त पडलेले आहेत. आणि सकाळी तुम्ही जर चाललात तर संपूर्ण या साऊथ मुंबईमधला जो परिसर आहे तिकडे तुम्ही जाती बिल्डिंगही दिसत नाहीत, इतक्या पद्धतीचं त्या ठिकाणी धूर आणि ज्या धुकं आणि ते प्रदूषणयुक्त धुकं आहे ते समोर दिसतंय. आणि कालच तुम्ही पाहिलं की मुंबईमध्ये सातत्यानं, आता ताईंनी देखील त्याच्याबद्दल चर्चा केली की जे डम्पिंग ग्राउंड आहे त्याच्यामध्ये सतत आगी लागतात, त्यावेळेला तो AQI index फार मोठा त्या ठिकाणी प्रमाणामध्ये वाढतो. कालच कांजूरमार्गच्या डम्पिंग ग्राउंडला आग लागलेली आहे, 5 तास लागले त्यांना त्या ठिकाणी बुजवायला ती आगीला, आणि त्यातनं किती मोठ्या त्या प्रमाणामध्ये प्रदूषणाच्या मध्ये भर पडलेली आहे, याची जबाबदारी कोण घेणार? आणि आमचा थेट आरोप आहे की बिल्डरांच्या बरोबर यांचं साटलोटा आहे या सरकारचं. हे जे काही सगळ्या मुंबईला लुटण्याचं काम चालू आहे बिल्डरांच्या माध्यमातून, अशा पद्धतीचा जो काही त्यांना जी निवडणुकीला किंवा त्यांच्या स्वतःच्या हितासाठी जो काही खर्च मिळतो त्यातनं याच्यावरती नियंत्रण आणण्याची मानसिकता यांची नाही. आणि त्यामुळे केवळ थातूर मातूर स्टॉप बसच्या नोटिसा द्यायच्या आणि त्यातनं नंतर आपली जबाबदारी टाळून द्यायची, पुन्हा त्यांचे का प्रमाण चालू होणार आहे. प्रदूषणाचे सगळेच त्या ठिकाणी नियम जे आहेत प्रदूषण मुक्त करण्यासाठी किंवा प्रदूषणावरती नियंत्रण मिळवण्यासाठी त्याचे सगळे त्या ठिकाणी धूळदाण उडवली जाते आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच या संदर्भामध्ये मुंबई काँग्रेसच्या वतीनं उद्या जो जाहीरनामा आम्ही या विषयावरती, प्रदूषणाच्या विषयावरती, मुंबईकरांच्या जीवनाच्या निगडीत असलेल्या विषयावरती जाहीर करणार आहोत आणि त्यामध्ये या सरकारला करता आलेलं नाही ते आम्ही करून दाखवू. मुंबई काँग्रेस ही या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेला आश्वासन देऊ इच्छिते की आमच्याकडे याच्याबद्दल ठोस कार्यक्रम आहे, ठोस नीती असणार आहे आणि जे काही करणार आहोत ते आम्ही उद्या जाहीरनाम्याच्या या प्रदूषणाच्या विषयावरच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणणार आहोत. धन्यवाद.